अरे, हे संदीप अण्णा बघू काय करायलेत काय नाही. बघा ना, मी व्हिडिओ काढायला तुमचा.
व्हिडिओ काढा आता.
हा?
काय?
पाणी संपलं घरचं सगळं?
पाणी नळा 15 दिवस झाली.
काहीच नाही? बरं बरं बरं.
20 दिवस राहिले आज.
बापरे.
सकाळी लावला.
मग मित्रा?
नळा असून काय फायदा आहे? 500-600 लिटर रोज पाणी भरायला खायला.
आता तर फेब्रुवारी महिना आहे ना?
हो, फेब्रुवारी.
फेब्रुवारी दादा, मार्च, एप्रिल, मे, जून.
4 महिने.
4 महिने बाकी आहेत. अशी टंचाई, आता काय करावं?
आतापासून असं म्हणलं, पावसाळ्यातही 15 दिवसाला, 10 दिवसाला पाणी म्हणल्यानं काय खरं?
अण्णा, माझ्या माहितीसह तर या विहिरीमध्ये एकदाही त्यांनी ब्लिचिंग पावडर टाकलं नाही. ते पावडर टाकतात ना?
नाही.
तुमच्या माहितीसह टाकलं का?
कोण्याच विहिरीत नाही का?
कोण्याच विहिरीत टाकलं नाही का?
कोण्याच नाही.
कसं काय करावं आता माणसानं? आज सकाळी मी पिऊ लागलो पाणी.
हां.
पाण्यामध्ये चाटू असे पळायले इकडं तिकडं.
अहो, ज्याचे
आज मी पहिल्यांदा.
ज्याचे नळ नालीच्या काठाला आहेत त्याला सांगायचं ना.
हो ना.
एक तर नळ बंद करा, नाही तर मग कनेक्शन अलीकडे घ्या.
हो. हो.
पाणी भांड्यात भरून ठेवलं, ते चाटू होतं दुसऱ्या दिवशी. मग नालीचं पाणी नळाला यायला ना.
हो, एकदम बेंदारातलं पाणी आहे.
हा मग.
या पाण्यात कसं काय करावं? हे बी पाणी. शरणा त्यांना.
पावसाळ्यात थोडंच विहिरीचं पाणी कमी राहतं. पावसाळ्यातही 15 दिवसाला.
हो.
20 दिवसाला. उन्हाळा लागला तरी महिन्याला, महिन्यातून दोनदा पाणी. म्हणजे काहीच नाही.
मी तर काय कॉलेजला वगैरे जातो?
हो.
काय करतो?
ITI.
ITI करतो.
ITIला आहे.
बरं बरं बरं. कुठे आपल्या हातगावला आहेस?
हातगाव.
बरं बरं बरं. अण्णा, शहरातले पोरं, त्याला मागे हे भानगडीत पडायचं काम नाही.
हो, हे भानगडीत.
शाळा घरी आलं की डायरेक्ट अभ्यास करणे, होमवर्क करणे, अजून आपला जास्तीत जास्त वेळ अजून कसं चांगल्या कामाला लागता येईल. आपला दिवसभर सकाळी उठलं की पाणी भरणे.
इथं काय सकाळी उठलं तर संडासला जायला पाणी राहत नाही, ते काय अभ्यास करणार एवढ्या लवकर?
हो ना.
खेड्यापाड्यातल्या विद्यार्थ्याला किती समस्येला तोंड द्यावं लागते. आज बोर्डाचे 12वीचे पेपर चालू ना.
हो ना.
काही विद्यार्थ्याला पाण्या सकाळचं पाणी भरून अभ्यास करणे, पाणी भरून सगळं करून परत बोर्डाच्या पेपरला जावं लागते.
पुन्हा जायला.
12वीच्या, 10वीच्या हेच.
आता खरबावर तसंच आहे.
हां.
खरबावर आहे तसंच आहे.
हो, मी भेटलो ना, मी 2 दिवसाच्या अगोदर भेटलो होतो.
त्याला पाणी नाही.
पोरांनी बोर्डाच्या पेपरच्या दिवशी पाणी भरून, आंघोळ करून, सगळं करून अभ्यास करून गेलेत.
ते सोपं नाही ना हो. दिवसभर काम करून या आणि 5-6 लिटर पाणी भरा म्हणजे सोपं आहे का?
हो ना.
आणि शासनाचं सगळे सुविधा असून हे राबवून.